हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला ना थालीपीठ दाखवणार आहे. हे पीठ आहे ना मम्मीने मला दिलेलं आहे. मम्मी मला असं थोडं थोडंसं काहीतरी देतच असते. थालीपीठाचं पीठ माझ्या आवडीचं आहे आणि माझं फेवरेट आहे. आमच्या घरामध्ये ना चौघांना हे थालीपीठाचं पीठ आवडतं. जर माझ्या घरात थालीपीठ नसेल तर मी इन्स्टंट थालीपीठ करते. हे मी मिरचीचा खरडा केलेला आहे. 10 मिरच्या, त्यात जिरं, ओवा, लसूण आणि मीठ मी बारीक करून घेतलेलं आहे. थालीपीठ माझे 10 ते 12 असे ह्या प्रमाणामध्ये मी पीठ घेणार आहे. पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं, जेणेकरून थोडासा असं कोंढा असतो तो निघून जातो. आमच्याकडे तर त्याला कोंढा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट्स करून सांगा. तर आता मी 2 कांदे चिरून घेतलेले आहे, कोथिंबीर आणि जो ठेचा असतो ना तो मी घेतलेला आहे. चमच्याने काढण्यापेक्षा मला हातानेच काढायला खूप आवडतं. पूर्ण साफ होऊन जातं. त्यानंतर त्यामध्ये हळद पूर्ण टाकलेली आहे. माझा मसाल्याचा डबा पूर्ण मसाले सगळे संपलेले आहेत, त्यामुळे तो क्लीन करायला मी काढलेला आहे. माझी ही वरच्यावर अशीच कामं असतात की जे घाण दिसलं ते पटकन साफ करून घ्या. त्यामुळे ना घर स्वच्छ दिसतं आणि असं वस्तू जास्त खराब दिसत नाहीत. तर असो, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाणी वतून असं घट्टसर असं मळून ठेवायचं. घट्टसर मळल्यानंतर 10 मिनटं असं रेस्टसाठी ठेवायचं, जेणेकरून ते पीठ भिजेल असे. तर पाहू शकता व्यवस्थित असं मी मळून घेणार आहे. जास्त जाड नाही आणि घट्ट नाही आणि पातळ नाही. तर ज्या कोणी माझे व्हिडिओ नवीन पाहायला सुरुवात केली असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर असो, पीठ हे पूर्ण मळून घेणार आहे. तर
हॅलो, नमस्कार. तर माझं हे थालीपीठ दाखवलेलं आहे. थालीपीठ हे माझं मम्मीनेच मला दिलेलं आहे. आता मध्ये तिने ना थालीपीठाचं पीठ करून घेतलेलं, त्यामध्ये ज्वारीचं पीठ, ज्वारी, तांदूळ, गहू, चण्याची डाळ असे सगळे पिठं डाळी मिक्स करून याचं थालीपीठ केलेलं आहे. खरंच हे खूप पौष्टिक असतं. तुम्हाला तर मी इन्स्टंट थालीपीठ पण दाखवलेलं आहे की कच्च्या पिठापासून, पण भाजणीच्या पिठाचा जो सुगंध येतो ना, खरंच खूप छान येतो. त्याला ते ना खरं मी शाळेत गेलेली, शाळेत मीटिंग होती मुलांची, आल्यानंतर खूपच उशीर झाला. नाश्ता करून गेलेली सकाळीच, पण शाळेत 2 जणांची मीटिंग असली ना माझा पूर्ण दिवस त्यातच जातो. एकाची अर्ध्या तासाची मीटिंग, परत मध्ये अर्धा तास गॅप होता, परत अर्ध्या तासाची मीटिंग, अशी म्हणजे ना 3-4 तास जातात शाळेत गेले की.
तर आल्यानंतर तर काय बनवायचं, थोडीशी कामं घरातली होती ती कामं केली. आता मध्ये हे गरम गरम थालीपीठ छान लागतं. तर थालीपीठ स्पेशल मी तर हे पीठ केलेलं नाही आहे, पण माझ्या आईने मला हे पीठ करून दिलेलं आहे, कारण की मला तिच्या हातचं थालीपीठ खूप आवडतं. तर तिच्याकडे जाऊन खाणं इम्पॉसिबलच आहे, कारण की वर्षातून 2 वेळाच मी जाते, त्याच्यापेक्षा जास्त मला जमतच नाही. जायची इच्छा असली तरी जमत नाही. तर आज थालीपीठाचं पीठ मी केलेलं आहे. छान अशा सुरेख असे लागतात. आमच्या घरामध्ये ना रोज मुलांना थालीपीठ दिलं आणि मिस्टरांना रोज थालीपीठ दिलं ना, त्यांना अतिशय म्हणजे आवडीचा मेनू आहे थालीपीठ आणि दही. त्याच्याबरोबर कुठलंच मला ह्याच्याबरोबर खरं तर उसळ करतात आमच्या इकडे, म्हणजे मटकीची उसळ म्हणा, उसळीचे प्रकार असतात तेच असतात. आणि ते स्कूल चालू आहे, किती आवाज येतो बघितला ना. तर चला तुम्ही आता थालीपीठ पूर्ण झालेलं आहे माझं पीठ मळून, तुम्हाला मी दाखवते.
पीठ मळून झालेलं आहे, घट्टसरच मळायचं नाही. मी असं एकदम पाणी वतलं आणि मळले असं झालेलं नाही. थोडं थोडं पाणी वतूनच पीठ मळून घ्यायचं, जेणेकरून ते पातळ होणार नाही. पाहू शकता असं घट्टसरच मळून ठेवलेलं आहे. घट्ट मळल्यानंतर त्यामध्ये पाणी ओतून आपण पातळ करू शकतो, पण एकदा पातळ झालं तर ते घट्ट करायला खूप हे होतं. तर पाहू शकता मी पोळपाटावर एक थालपीठाचं माझं हे ठरलेलंच आहे कपडा, तर त्याने मी व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे. आणि छोटासा असा गोळा, जास्त मोठे मी थालपीठ करत नाही. थालपीठचं पीठ हे घट्टच ठेवावं, जेणेकरून थापता येतं व्यवस्थित. तवा तापत ठेवलेला आहे व्यवस्थित. असे ज्याला पातळ आवडतं त्याने पातळ करावे, ज्यांना जाड आवडतं त्याने जाड करावे, ज्याच्या ज्याच्या चॉईसनुसार आहे. तुम्हाला एक सांगू का, हे थालपीठ खाताना ना खरं सांगू का, माझ्या मिस्टरांना आहे ना त्यांच्या आजीची आठवण आलेली, की ते बोले की माझी आजी ही अशाच पद्धतीचे थालपीठ आणि अशीच चव होती. असंच जेवतानाही कोणाची आठवण येईल असं सांगता येत नाही. कितीही वर्ष झालं तरी पण ज्यांची आठवण यायची ती ती येतेच. तर असो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मी थालपीठ भाजून घेतलेले आहेत. पाहू शकता थोडा वेळ लागतो थालपीठ भाजायला, पण सुरेख आणि असे एकदम चविष्ट होतात. जसे होतील तसे मी मुलांना एक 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 करून गरम गरम असे थालपीठ द्यायला सुरुवात केलेली आहे.
गरम गरम थालीपीठ असे छान लागतात. करून ठेवणार आणि मग नंतर खाणार, त्यामध्ये अशी मजा येत नाही. गरम गरम खाण्यास खूप सुरेख लागतात. जसे होतील तसे मी मुलांना देतच होते. दही आणि थालीपीठ सुरेख लागतात. तसे मटकीची उसळ म्हणा खूप सुरेख लागते त्याच्याबरोबर. तर अशा प्रकारे माझे थालीपीठ झालेले आहे, सोप्या आणि साध्या पद्धतीने. पीठ माझं तयार होतं, त्यामुळे तयार पिठाच्या कच्च्या पिठाचेही होतात. आणि पीठ जर घरी तयार करायचं असेल तर अर्धा किलो ज्वारी आणि त्यामध्ये वाटी वाटी असे चण्याची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ, बाजरी अर्धी वाटी, पोहे अर्धी वाटी, साबुदाणा अर्धी वाटी अशा प्रकारे हे 1 किलोचे होऊन जातात. पण ज्वारी ही थोडी अर्धा किलो जास्त अशी लागते आणि बाकीच्या अर्धी अर्धी वाटी असं क्वांटिटीमध्ये लागतात. चण्याची डाळ ही 1 वाटी लागते आणि बाकीच्या अर्धी अर्धी वाटी लागतात. तर पाहू शकता की थालीपीठ भाजायला वेळ लागतो, करायला वेळ लागत नाही आहे. आणि बाहेरून येऊन करणं खूप अवघड असतं. मला स्कूलमध्ये गेल्यामुळे थोडी मीटिंग असल्यामुळे मला तिथे जास्त वेळ द्यायला लागला आणि आल्यानंतर काय करायचं, तर हा मेनू एकदम पटकन असा झाला माझा आणि भरपेट असं आम्ही खाल्लं. तर बाकीचं थालीपीठ झाल्यानंतर किचनची पूर्ण कामं झालेली आहे. इथे थोडंसं काम बाहेर चालू असल्यामुळे आवाजाचा थोडासा त्रास होत आहे. तर असं त्यांना तर आपण थांबवू शकत नाही आहे, पण पाहू शकता असे सुरेख असे गरम गरम थालीपीठ मी मुलांना देत आहे. दही आणि थालीपीठ सुरेख असे लागतात, करून पहा. हे तर माझ्या आईने दिलेलं आहे, माहेरून आलेलं थालीपीठाचं पीठ. सुरेख असं मनसोक्त खाल्ले. तर असं सोमवारचं तर तुम्ही रुटीन पाहिलेलं आहे. तर व्हिडिओ ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी शिवलीला अमृतचं पारायण सुरू केलेलं आहे. कसं असतं ना, ते पारायण करताना एक अध्याय पूर्ण झाल्यानंतरच उठायचं. काय कायांचं पूर्ण दिवस एका दिवसातच पूर्ण पारायण असं पण इम्पॉसिबल असं. ज्यांना इम्पॉसिबल आहे त्यांनी एक अध्याय पूर्ण करायचा दिवसभरात. एक महिन्यामध्ये कधीही चालू करा आणि कधीही संपवा. आणि श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृत हे वाचन करावं, पठण करावं. तर असं व्हिडिओ.